नीरव व कोरडी नदीवरील सिमेंट बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं, जलसंधारण विभागाचं दुर्लक्ष. पाणलोट आधारित नाला उपचारामध्ये सिमेंट नाला बांध उपचारास अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या ठिकाणी मातीचा नाला बांध घेण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या योग्य जागा उपलब्ध नाही, अशा ठिकाणी सिमेंटचा नाला बांध बांधून पाणीसाठा केला जातो. यामुळे भूपृष्ठामध्ये पाण्याच्या पातळीत वाढ होण्यास मदत होऊन नाल्यालगतच्या विहिरींच्या पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ होत असते. पर्यायानं विहिरीखालील बागायती क्षेत्रामध्ये वाढ होते. या सर्व बाबींचा साकल्यानं विचार करून महाराष्ट्र शासनानं सन दोन हजार अकरा बारा पासून राज्यातील टंचाईग्रस्त जिल्ह्यांमध्ये पाणलोट आधारित उपचाराबरोबरच एकेरी पद्धतीनं सिमेंट नाला बांधाचा उपक्रम हाती घेतला. यातच जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथेही जलसंधारण विभाग खामगाव यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात सिमेंट नाला बांध बनवण्याचे काम सुरू असून यातील तीन सिमेंट बंधारे हे सुनगाव येथील वावडी हरदो आणि शेत शिवारातील निरव व कोरडी नदीवर होत आहेत. या ठिकाणी सिमेंट बंधाराच्या कामात कमी प्रतीचं साहित्य वापरलं जात आहे. वाळू खडी आणि सिमेंटचं प्रमाण योग्य नसल्याच्या तक्रारी आहेत.
वावडी हरदो या शिवारातील निरवो आणि कोल्ली या दोन्ही नद्यावर पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जलशिवार योजनेची कामे चालू आहेत.
यामध्ये नदीतीलच माती मिश्रित वाळू आणि दगड वापरला जात असून लोखंड अत्यल्प प्रमाणात आणि त्याची साईज आठ एम एम एवढीच असून बंधाऱ्याला आत्तापासूनच भेगा पडल्याचं दिसून येत आहे.
त्या ठिकाणी कामे चालू असताना
त्यामुळे येथील शेतकऱ्यांची सिमेंट बांधाचं काम थांबवलं असून या कामाची देखरेख करणारे ज्युनियर अभियंता कवाडे हे चौकशीच्या घेऱ्यात येत असून त्यांनी आर्थिक देवाणघेवाण सिमेंट बंधाऱ्याच्या कामावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे.
या कामामध्ये कोणत्याही प्रकारची क्वालिटी या ठिकाणी दिसून येत नाही आहे. आठ
बंधाऱ्याचे काम करत असून अंदाजपत्रकानुसार काम करत नसल्याचं दिसून आलं. त्यामुळं जलसंधारण विभागाचे वरिष्ठ अभियंत्यांनी कामाची चौकशी करून कनिष्ठ अभियंता कवाडे व बंधाऱ्याची निर्मिती करणाऱ्या ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील स्थानिक नागरिक, शेतकरी आणि लोकप्रतिनिधींनी केली आहे.
वावडी हरदो या शिवारातील निरवो आणि कोल्ली या दोन्ही नद्यावर पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जलशिवार योजनेची कामे चालू आहेत. त्या ठिकाणी कामे चालू असताना या कामामध्ये कोणत्याही प्रकारची क्वालिटी या ठिकाणी दिसून येत नाही आहे. आठ एम एमची स्टील या ठिकाणी वापरला जात आहे आणि माती मिश्रित रोळी या ठिकाणी या पाटबंधारे या बंधाऱ्यामध्ये वापरली जात आहे. तर या ठिकाणी या दोन्ही नद्यांवर पाळातून पाणी येत असल्यामुळे मोठी नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी येते, मोठाले पूर येतात, तर हे या पुरामुळे कोणत्याही प्रकारचा थाक धरू शकत नाही. या कामाची क्वांटिटी एकदम खालच्या पातळीची असल्यामुळे या ठिकाणी सरळ सरळ आजूबाजूच्या शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे आणि त्याचबरोबर बाजूच्या काही शेतकऱ्यांची या ठिकाणी बंधारे बांधत असताना परवानगी घेतलेली नाही आहे. मनमानी कारभार या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चालू आहे. तसेच माती मिश्रित रोडी वापरल्यामुळे या बंधाऱ्याला क्रॅक जात आहेत आणि गिट्टीचं प्रमाण यामध्ये अजिबात नाही, सिमेंटचं अल्पशा प्रमाणामध्ये वापर होत आहे, चुरीचं प्रमाण अजिबात नाही. त्याच्यामुळे हे काम निकृष्ट दर्जाचे या ठिकाणी झालेले आहे. धन्यवाद.